मराठवाड्यातील एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटनस्थळे असलेल्या नांदेडला प्रचंड प्राचीन इतिहास लाभला आहे. गोदावरीच्या काठावर वसलेल्या नांदेड शहराला रामायण काळातले नंदीग्राम म्हणून ओळख होती. तसंच नांदेडमध्ये गुरु गोविंद सिंह यांचे वास्तव्य आणि समाधी देखील आहे. जवळजवळ 35 लाखांच्या घरात लोकसंख्या असलेल्या या शहरात राजकारणाला देखील मोठी गती आहे. नांदेड हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक असून मराठवाडा विभागात मोडतो. या मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात. पूर्वी नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं म्हटलं जायचं, परंतु याच काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात राजकीय समीकरणं फिरली आणि प्रत्येक पक्षाने हा मतदारसंघ काबीज करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला चांगलंच ठाऊक आहे की राजकारणात एक कृती मोठ्या भूकंपासाठी पूरक ठरते. नेमकं असंच काहीतरी घडलं आणि नांदेड लोकसभा मतदारसंघ सगळ्यांच्याच डोळ्यावर आला. म्हणूनच या लोकसभेत नांदेड मतदारसंघात कशी गणितं बदलू शकतात हेच समजून घेऊयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर नांदेड लोकसभा मतदारसंघात काय आहे हे आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरनंतर झपाट्यानं विकसित होत असलेलं नांदेड मराठवाड्यातलं दुसरं मोठं शहर आहे. खरं तर नांदेड शहराचं राजकारण नकाशावर आलं ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रात गृहमंत्री राहिलेल्या शंकरराव चव्हाण यांच्यामुळे. त्यांचे पुत्र अशोक शंकरराव चव्हाण हे देखील 8 डिसेंबर 2008 ते 11 नोव्हेंबर 2010 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मात्र तरीही विकासाच्या आघाडीवर नांदेडची म्हणावी तशी भरभराट झालेली नाही. म्हणूनच की काय 2019च्या लोकसभेत त्यांना नांदेडकरांनी कौल दिला नाही. महायुतीचे pratapraochikhlikar यांनी अशोकराव चव्हाणांचा पराभव करून नांदेडमध्ये पंजा खाली टेकवला. नांदेडचा राजकीय इतिहास बघायचा झाला तर शंकरराव चव्हाण आणि ashokchavhan यांच्यामुळे नांदेडमध्ये काँग्रेसचा पंजा प्रभाव पाडत होता. मात्र गेल्या 10 वर्षात भाजपने इथं आपली पकड मजबूत केली आहे. 2009 साली शंकरराव चव्हाणांचे जावई भास्करराव खतगावकर काँग्रेसच्या तिकिटावर तिसऱ्यांदा खासदार झाले. त्यांनी त्यावेळेस भाजपच्या संभाजी पवारांचा 74,000 मतांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे 2014 मध्ये मोदी लाटेतही काँग्रेसकडून ashokchavhan नांदेड लोकसभेचे खासदार झाले. त्यावेळी त्यांनी भाजपच्या दिगंबर पाटील यांना 81,000 मतांनी हरवलं होतं. मात्र 2019 मध्ये अशोक चव्हाणांना आपला विजय कायम राखता आला नाही, कारण भाजपचे pratapraochikhlikar यांनी त्यांना 40,000 मतांनी पराभूत केले होते. पण इथे अशोक चव्हाणांच्या पराभवाचे कारण ठरले ते वंचित फॅक्टर, कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना तब्बल 1.5 लाख मतं घेतल्यानं चिखलीकरांचा विजय सोपा झाला. ती सगळी अशोक चव्हाणांची मतं होती. मात्र जरी लोकसभा हातून गेली असली तरी विधानसभा एकच्या लीडने का होईना काँग्रेसच्या ताब्यात होती.
बघा, 2019चा विचार केल्यानंतर आपल्याला सहज लक्षात येतं की पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. किंबहुना महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचे पडसाद नांदेड मतदारसंघावरही उमटले आहेत. कारण ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाणांनी भाजपचं कमळ हाती धरलं आणि त्यानंतर लगेच त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाली. राज्यसभेवर खासदारकी मिळण्याआधी ashokchavhan यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, पण हा प्रवेश नांदेडच्या स्थानिक भाजपला पटला नाही. किंबहुना त्यांच्या मनात भीती निर्माण झाली अशा चर्चा होत्या. कारणही साहजिकच आहे. काँग्रेसमधला जेव्हा मोठा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार तेव्हा तिथले विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकरांना आपली उमेदवारी जाणार की काय अशी भीती होती. परंतु अशोकराव चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवून भाजपनं नांदेडमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे काँग्रेसनं माजी आमदार वसंतराव चव्हाणांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर महाविकास आघाडीतून वंचित बहुजन आघाडीनेही नांदेडवर दावा केला आहे. हो नाही म्हणत अखेर वंचित बहुजन आघाडीने नांदेड लोकसभा मतदारसंघातील अविनाश भोसीकर यांना उमेदवारी जाहीर केली. अविनाश भोसीकर यांची ओबीसी समाजावर चांगली पकड आहे. काही दिवसांपूर्वी ते प्रकाश शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पक्षात होते. त्यांनी पक्षाकडून लोकसभा उमेदवार असल्याचं जाहीर केलं होतं. नांदेडमध्ये झालेल्या ओबीसी समाजाच्या सभेत भोसीकर यांनी प्रकाश शेंडगे आणि वंचितचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांना एकाच मंचावर आणलं होतं. या सभेत ओबीसी समाज आणि वंचित बहुजन आघाडी हे दोघंही एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा देखील नेत्यांनी व्यक्त केली होती. ओबीसीच्या या सभेनंतर अविनाश भोसीकर यांचं नाव चर्चेत आलं. दरम्यान भोसीकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. अखेर वंचितकडून भोसीकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे अविनाश भोसीकर यांनी यापूर्वी देखील लोकसभा निवडणूक लढवली होती. विद्यार्थी चळवळीपासून ते कायम सक्रिय आहेत. त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं लिंगायत समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक तिरंगी झाली आहे. आतापर्यंत नांदेडमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत झाली. त्यात कधी काँग्रेस तर कधी भाजपचा खासदार निवडून आलेला आहे. तसेच नांदेड लोकसभेत एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील आता 4 मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत, तर 3 मतदारसंघांवर काँग्रेसचं वर्चस्व होतं. आता अशोकराव भाजपवासी झाल्याने नांदेडमध्ये स्पर्धेला वाव राहिला नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे यंदा मतदार कुणाच्या पारड्यात कौल टाकणार याची उत्सुकता आहे. आता वसंतराव चव्हाण आणि प्रतापराव चिखलीकर यांच्यातील लढत कशी होईल यावर आपण एक नजर टाकूयात. तर वसंतराव चव्हाण हे पूर्वीच्या बिबोली व आत्ताच्या नायगाव मतदारसंघातील प्रमुख नेते आहेत. ते आणि त्यांचे घराणे पूर्वी शरद पवारांशी एकनिष्ठ होते, पण 2009 मध्ये पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळे ते बंडखोरी करून विजयी झाले. तेव्हापासून त्यांची राजकीय नाळ काँग्रेसशी जुळली.
ते 2014मध्ये दुसऱ्यांदा विजयी झाले होते. पण वसंतराव चव्हाण यांचा 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राजेश पवार यांनी मोठ्या मताधिक्याने पराभव केला होता. गेल्या महिन्यात ashokchavhan यांनी काँग्रेस पक्ष सोडला तेव्हा वसंतरावांनी काँग्रेस पक्षातच थांबण्याचा निर्णय घेतला. पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला व उमेदवारी घोषित केली आहे. त्यांचा नायगाव, उमरी, धर्माबाद, देगलूर, बिलोली, मुखेड या भागात चांगला जनसंपर्क आहे. तसेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकरांना या निवडणुकीत ashokchavhan यांची साथ मिळणार आहे. भाजप व ashokchavhan यांच्या आव्हानाला तोंड देत ही जागा वसंतराव चव्हाण यांना परत जिंकून आणावी लागणार आहे. आता मागच्या निवडणुकीत प्रतापराव चिखलीकरांनी अशोक चव्हाणांचाच पराभव केला होता, म्हणून त्यांची ताकद किती याची आपल्याला चांगलीच कल्पना आहे. त्यात अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली आहे, तर काँग्रेसला जोर का झटका बसला हे मात्र नक्की. आता या धक्क्यातून काँग्रेस कशी सावरणार आणि काँग्रेसला पुन्हा एकदा नांदेडमध्ये स्पेस निर्माण करणार का, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपली राजकारणाच्या या आखाड्यात नजर असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.